मनात राहिलेलं दाह, दुःख तसेच राहिलं तर त्याचा उद्रेक होतो. सुख झाकून ठेवता येतं, परंतु दुःखाचा उद्रेक कधी होईल सांगता येत नाही. एखाद्या प्रिय व्यक्तीच्या जाण्याने जीवनात कधीही भरून न निघणारी पोकळी त्याला सतत भेडसावत असते. ते दुःख, त्या यातना चघळत न बसता त्या ज्वालामुखीसारख्या कधीही बाहेर येतात. असाच एक निद्रिस्त ज्वालामुखी आज आपल्यासमोर मिहीर या चिरंजीवाचा जीवन वृत्तांत आपल्यासमोर मांडत आहे. माणूस किती जगला यापेक्षा तो कसा जगला, समाजात, कुटुंबात त्याचं स्थान काय होतं. वयाच्या एकविसाव्या वर्षी समाधी घेणारे जगाची माऊली संत कवी ज्ञानेश्वर महाराज लोकांच्या मनात घर करून राहिले. औरंगजेबाला सळो की पळो करून सोडणारा आमचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज केवळ पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत लोकांच्या हृदयात राहिले. एकही युद्ध न हारलेला, सिंहाच्या जबड्यात हात घालणारा शिवाचा छावा संभाजी महाराज लोकांच्या मनात आदर्श होऊन राहिले. तसाच रोज उगवणारा सूर्य कधी मावळला हे आमच्या देही मनी नसताना सर्वांना अंधारात टाकून जाणारा आमच्या काळजाचा तुकडा मिहीर आम्हाला सर्वांना एकाकी टाकून गेला. आठवण त्यांचीच येते, त्यांचे कर्तव्य महान असते. तो सर्वांवर प्रेम करतो. असाच आमचा मिहीर होता. आमच्या अंतःकरणात त्याच्यासाठी जागा होती, पण काळाच्या पडद्याआड ती जागा रिकामी झाली. काय असा भास होतो की काय त्याच्या जाण्याने कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झालेली असली तरीही मनामनात घर करून राहिलेली त्याची मूर्ती चिरकाल राहील. कविता संजू पाटील यांच्या पोटी अकरा ऑक्टोबर दोन हजार चार रोजी जन्माला आलेला सूर्यरूपी मिहीर गौरवर्णीय होता. Holy Mary's convent high school Rahanal येथे त्याने प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. अकरावी ते तेरावी बी एन एन कॉलेज येथे कॉमर्समध्ये त्याने शिक्षण पूर्ण केलं. तल्लख बुद्धिमत्ता, जातीवंत हुशारी आणि खचखचून भरलेला प्रामाणिकपणा यांचं दर्शन आम्हाला पावलोपावली येत होतं. छंद माणसाला वेडा बनवतात. असा कोणता तरी वेडा बनवणारा छंद माणसाला असायलाच हवा. त्यामुळेच मानवाचे जीवन सुखी होते, माणसाची ओळख होते. तसे या संगणकाच्या युगात आमच्या मिहीरला photography, video editing, photo editing हे छंद होते. इंस्टाग्रामवर त्याचे जवळपास चार ते पाच हजार चाहते होते. मिहीरचे आजोबा रामू गनू पाटील तसेच आजी इंदुबाई पाटील यांचे मिहीरवर भरपूर प्रेम होते. मिहीरचे वडील संजू रामू पाटील हे नगरपालिकेत उत्तम कार्यकुशल सेवक आहेत. मोठे पप्पा दीपक पाटील, मोठी मम्मी कीर्ती, तसेच काका पंकज, काकी मोहिनी, आई कविता यांचे मिहीरवर खूप खूप प्रेम होते. भाऊ प्रेम, करण पाटील, बहीण श्रद्धा, क्रिशा यांची खूप माया मिहीरवर होती.
मामा सतीश भारत चौधरी, मामी कोमल यांची मिहीर हा सावली होता. आत्या सुलभा आणि नमिता यांची खूप खूप ममता आमच्या मिहीरवर होती. पण या सर्वांचं प्रेम, माया, ममता सर्व सोडून बारा जून दोन हजार तेवीस रोजी या सर्वांना सोडून मृत्यू लोकातून परलोकात गेलास. तुझ्या जाण्याने सतत पाणावलेले डोळे, तुटलेलं अंतःकरण सतत तुझी आठवण करून देणार. मिहीर, तुला समस्त पाटील परिवार व ग्रामस्थ मंडळ टेमघर यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. भावपूर्ण श्रद्धांजली. तो हसरा चेहरा नाही कोणाला दुखावलं, मनाचा तो भोळेपणा नाही केला मोठेपणा. सोडून गेला अचानक, नव्हती कुणालाही जाण, पुन्हा परतून यावेस हीच आमची अपेक्षा. देव तुझ्या आत्म्यास शांती देवो हीच प्रार्थना. मिहीर, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. मिहीर, तुला भावपूर्ण श्रद्धांजली.